रायगड जिल्ह्यातील घरकुल योजनेतील लाभार्थी तीन हजार एकशे सत्याहत्तर कुटुंबांचा गृहप्रवेश गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर रविवारी तीस मार्च रोजी करण्यात आलाय. केंद्र व राज्य पुरस्कृत घरकुल योजनेअंतर्गत रायगड जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. तर लाभार्थी कुटुंबियांना गृहप्रवेश करण्यासाठी गावागावात कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या अनुषंगाने अलिबाग तालुक्यातील वरसोली येथे आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत आयोजित कार्यक्रमात गावातील चार कुटुंबांचा गृहप्रवेश कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपवन संरक्षण राहुल पाटील, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद मुख्य लेखा व वित्त अधिकारी राहुल कदम, अलिबाग पंचायत समिती गटविकास अधिकारी दाजी दोईंगडे, माजी सरपंच मिलिंद कवळे यांच्यासह अलिबाग पंचायत समितीचे अधिकारी, वरसोली ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. तर रायगड जिल्ह्यात केंद्र व राज्य पुरस्कृत विविध योजनेअंतर्गत मागील काही दिवसात मोठ्या संख्येने घरकुलांची कामे हाती घेण्यात आली होती. हे कामं वेळेत पूर्ण करून लाभार्थी कुटुंबांना ताबा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. जिल्ह्यात घरकुल योजनांतर्गत तीन हजार एकशे सत्याहत्तर घरकुले बांधून पूर्ण झाली असून या घरकुलांमध्ये लाभार्थी कुटुंबियांचा गृहप्रवेश गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आलाय आणि यासाठी गावागावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गृहप्रवेश कार्यक्रमांचं आयोजन करून लाभार्थी कुटुंबियांचा गृहप्रवेश करण्यात आला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.